नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 23 सप्टेंबर. आज आपण 23 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर या 7 दिवसामध्ये राज्यातील हवामान कसं राहील हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेलं तर कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत? उडीसाच्या आसपास एक सध्या कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. आता हेच पुढे डिप्रेशन आणि डीप डिप्रेशन भरून महाराष्ट्राच्या दिशेने येणार आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात पुढील 7 दिवसात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. काही भागातून हलका मध्यम सुद्धा पुढील 7 दिवसात पावसाची शक्यता आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये पाहायचं गेलं तर सध्या इकडे सातारा असेल, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक या सर्व भागातून ढगाळलेलं हवामान आहे आणि कुठेतरी हलके मध्यम थेंब सध्या सक्रिय असतील. उर्वरित विदर्भात सूर्यप्रकाशित वातावरण सध्या सक्रिय आहे. इकडे बुलढाणा, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, अमरावती या भागातून अंशतः कुठेतरी ढग आहेत. सूर्यप्रकाशित वातावरण या भागातून सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 23 सप्टेंबरचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 29 सप्टेंबर पर्यंतचा. आज पावसाची तीव्रता कोणत्या जिल्ह्यातून जास्त राहील? तर आज इकडे धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगरचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, नंदुरबारचे दक्षिण भाग, बुलढाणा, यानंतर परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना हा सर्व पट्टा आहे. या भागातून आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी राहील. त्याच्यानंतर अकोला, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली तसेच सोलापूरचे राहिलेले भाग, सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगरचे राहिलेले भाग व नाशिकचे पूर्व भाग या पट्ट्यातून थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे, पण सार्वत्रिक नसेल. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा मध्यवर्ती भाग तसेच पश्चिम भाग, सांगलीचा पश्चिम भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून आजसाठी 23 सप्टेंबरसाठी आहे. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी सुद्धा हलका मध्यम पाऊस होऊ शकतो.
त्यानंतर उद्या उद्या काय परिस्थिती राहील? तर उद्या पावसाची तीव्रता इकडे सोलापूर, सांगलीचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, अहिल्यानगर, नाशिक पूर्व भाग, नंदुरबार, धुळे, अमरावती, अकोला, यवतमाळ, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव हा सर्व पट्टा आहे. या भागात जो पाऊस सक्रिय होता आज आणि कालसाठी तो थोडा उद्या कमी होण्याचा अंदाज आहे. थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी हलक्या मध्यम मेघगर्जनेसह स्थानिक ढग निर्माण झाले तर होऊ शकतो. सार्वत्रिक पाऊस नाही किंवा विशेष पाऊस उद्यासाठी दिसत नाहीये. कुठेतरी जोरदार पावसाच्या सरी होऊ शकतात. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचे दक्षिण भाग व पूर्व भाग या भागातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. तसेच नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा मध्यवर्ती पश्चिम, कोल्हापूर, सांगली मध्यवर्ती पश्चिम भाग, तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विशेष पावसाचा अंदाज नाही, कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो. रिमझिम पावसाचा अंदाज इकडे कोकणात आणि मुंबई विभागात सुद्धा आहे. त्यानंतर 25 सप्टेंबर इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या पट्ट्यातून पावसाची तीव्रता वाढेल. मुसळधार पावसाचा अंदाज 25 सप्टेंबर रोजी या जिल्ह्यातून राहील. तसेच अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला हा सर्व पट्टा आहे. या भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज 25 सप्टेंबरसाठी आहे. तसेच इकडे नंदुरबारपासून धुळे, नाशिक पूर्व भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग, लातूर, नांदेड, परभणी, बुलढाणा, जळगाव, बीड हा सर्व पट्टा आहे हिरव्या कलरमधील. या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नसेल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि मधला जो भाग आहे नाशिक मध्यवर्ती पश्चिम, पुणे, सातारा मध्यवर्ती पश्चिम, कोल्हापूर मध्यवर्ती पश्चिम विशेष पावसाचा अंदाज नाही, हलका मध्यम कुठेतरी झाला तर झाला, नाही तर विशेष पाऊस नाही. यानंतर 26 सप्टेंबर, 26 सप्टेंबरला जे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरावर सक्रिय झालेलं आहे ते महाराष्ट्राच्या दिशेने येईल. त्याच्यामुळे पावसाची तीव्रता ही इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली हे जे जिल्हे आहेत या भागातून पावसाची तीव्रता वाढेल. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज या भागातून 26 सप्टेंबरसाठी आहे. तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली पूर्व भाग, सोलापूर हा सर्व पट्टा आहे. या भागातून स्थानिक ढग निर्माण होऊन थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक पाऊस हा नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडे सुद्धा राहतील.
तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे, नंदुरबार, नाशिकचे पश्चिम भाग तसेच मध्यवर्ती भाग, पुणे मध्यवर्ती पश्चिम, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती पश्चिम भाग विशेष पावसाचा अंदाज नाहीये 26 सप्टेंबरसाठी. कुठेतरी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झाला तर झाला, नाही तर सार्वत्रिक किंवा विशेष पाऊस 26 सप्टेंबरला या भागातून नाहीये. त्याच्यानंतर 27 सप्टेंबर म्हणजे 26 सप्टेंबरच्या रात्रीपासूनच 27 सप्टेंबरला सुद्धा इकडे धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, रायगड हा जो सर्व पट्टा आहे, सांगली या भागातून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज 27 सप्टेंबर रोजी राहील. त्यानंतर लातूर, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, जळगाव, धुळे, पालघर या भागातून सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इकडे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी काही भागात हलका मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच जळगाव, अमरावती, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा हे सर्व जिल्हे आहेत. या भागातून स्थानिक ढग निर्माण होऊन तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच गोंदिया, भंडारा आणि नंदुरबार या भागातून स्थानिक ढग निर्माण झाला तरच पाऊस होईल कुठेतरी, सार्वत्रिक नाही, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या भागातून, या जिल्ह्यातून नाही 27 सप्टेंबरसाठी. याच्यानंतर 28 सप्टेंबरला पावसाची तीव्रता कमी होण्याचा अंदाज आहे. इकडे मुंबई, पालघर, ठाणे या भागात पावसाची तीव्रता टिकून राहील. मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील या भागातून. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका मध्यम राहील आणि राहिलेले जे जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, नाशिक पूर्व हा जो सर्व पट्टा आहे मधला छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जने व तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. पण जो पाऊस 27 तारखेपासून 24, 25, 26, 27 तारखेला पाऊस आहे, हा पाऊस 28 सप्टेंबरला या भागात कमी होण्याचा अंदाज आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही. विशेष पाऊस 28 तारखेला दिसत नाहीये. आणि त्याच्यानंतर 29 सप्टेंबर, 29 सप्टेंबरला इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, उत्तरेकडील जे जिल्हे आहेत विदर्भातील मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज राहील. आणि नंदुरबारपासून इकडे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर विशेष पावसाची शक्यता नाहीये, परंतु दुपारपर्यंत उन्हाची तीव्रता राहील. त्याच्यामुळे स्थानिक ढग निर्माण ज्या भागात तयार होतील त्या भागातच मेघगर्जनेसह पाऊस होईल, अन्यथा राहिलेले भाग जे आहेत विशेष करून भाग कोरडे राहतील. पालघर, ठाणे, रत्नागिरी, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे पश्चिम भाग तसेच मध्यवर्ती भाग, सांगली पश्चिम, पुणे पश्चिम तसेच सातारा पश्चिम विशेष पावसाची शक्यता 29 सप्टेंबरला नाही. तर एकूणच काय तर 23 सप्टेंबर ते जवळजवळ 27-28 सप्टेंबरपर्यंत राज्यात मुसळधार पावसाची शक्यता राहील. हा पाऊस भाग बदलत पडेल. तर हा होता 23 सप्टेंबर ते 29 सप्टेंबरपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.